तू किती हुशार. हे बघ, तू पडलेलं हे आणून दिलं, तू माझ्या हातात आणून दिलं. गुड गर्ल माझं बाळ.
आणून पण दिला आणि त्यात काय बोलत होते?
बघ बघ, ते दुसरं पण काढूया, ये दुसरं काढूया ये.
एक इयरिंग पडली फ्रेंड्स कानातली, तर जागी होती भाव्या म्हणून तिने आता स्वतःहून आणून दिला.
ये दुसरं काढूया ये. नाही ना बा- बाबा, हे बघ, हे पडलं ना बट्टू, हे पकड धर.
पण
नाही, मी काढत होती हे कानातलं, तर तिने मला अर्धवटच काढायला दिलं. Good morning friends, welcome to new blog. आणि आता आम्ही करतोय सगळे आवरावर. इथे ना पाठीमागे कुठेतरी ड्रिल मशीनचं तू काम करतोय, तर त्याला जरा बोला ना वरती यायला. तो कामच करतोय, मला आवाज मगाचपासून वाट बघते इथे येण्याचं. ड्रिल मशीन लाए क्या आपने? एक दो स्क्रू लगाना है तो लगा के दे सकते हो क्या? क्या बोल रहे, काय बोलला?
येईल करून बोलला वाटतं, येईल बोलला वाटतं तो. बेटा काय
बट्टू
काय बेटा, दे हे घ्या फ्रेंड्स, फ्रेंड्स हे घ्या फ्रेंड्स, काहीतरी आणले पुढे ते घ्या.
दे.
त्यासोबतच बनते फ्रेंड्स चपाती. आता पूजा आणि माझ्यामध्ये बस थोड्या वेळ अगोदर
रहती हूँ यहाँ पे
कोण आहे
ऑफिस में. एरिया तो मेरा है ना. चलो बाय. हाँ, कब का मैंने एक म- अभी दस तारीख को एक महीना हो जाएगा. बाय.
शेवटचा जो डब्बा आपण पिठाचा भरलेला आहे तेवढाच तिथपर्यंतच चपाती खाणार आहे. त्याच्यानंतर चपाती माझ्यासाठी बनवायची नाही.
त्याच्यानंतर पण खाणार आहे. त्यासाठी टिफिन सर्व्हिस लावणार आहे मी.
बापरे, वेळ झाली लंचची फ्रेंड्स. डाळ भात चपाती भाजी आणि ऑमलेट. काय रे बेटा? अच्छा ना, पहिला घास पहिला घास पहिला घास. तर एक छोटा घास चपाती आणि भाजीचा. आता हे देताना मग मस्त करायचं. ठेवा ठेवा. डाळ भात पाहिजे. डाळ भातचा एक छोटासा घास. शाबाश बेटा. एक एक लाडत नको बेटा, फटके गेले की बघा. हा व्हेरी गुड बेटा, व्हेरी गुड, शाबाश. चाललो होता आपण दूध आणायला फ्रेंड्स, कारण की घरी कॉफी बनवायची आहे. एवढं एकच दुकान आहे आपल्या सोसायटीमध्ये, दुसरं नाही आहे. डायरेक्ट लांब लांब दुकान आहे, त्यामुळे पूजा तुम्हाला दिसते जास्त करून झेप्टोवरून किंवा इन्स्टामार्टवरून ऑर्डर करताना. लाईट लावल्यावरती कुणाला नाही तितक्या या व्यक्तीला त्रास होतो आणि तितकाच त्रास याला थंड काय लावल्यावर त्या.
<laughs> एक होती गुलगुली, तिचं नाव छुटकुली.
भाव्या उठली, भाव्या उठली.
पूजा पहिली पाडशील.
दूध खराब झालंय.
हा लगेच तुला स्कॅन करून समजलं. ठीक आहे. अरे प्रेमाने करतोय रे. अरे बघ तरी तू पहिले तू काय करतो. ठीक आहे. बरं आहे. आणि काय होत आहे?
ची दुधाची पिशवी वापरायला लागणार. छी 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 छी.
हे तुझी फ्रेंड, तुझी फ्रेंड कर अजून धडपड. एवढा हात थंड पण नाही राहिलाय, समजलं काय? ते बघ मी खिडकी खिडकी उघडत ना पूजा आहे.
साईड नको ना, नको उघडूस, नको.
हे हे कशाला आणलाय बरं आपण? हे तर काय खायला काढत नाही कधी.
खा ना मग.
आता काय दूध काय कढईत ठेवणार आहे का? हे मग रिप्लाय देत नाही, मी बोलतोय कधीपासून. <laughs> काय बनवते?
भाव्यासाठी बनवते.
गुड इव्हनिंग वेदा. काय शेवाळ्या बनवते?
हम्म.
आणि ते कोणासाठी बरं?
भाव्या
अच्छा मग ठीक आहे. नाहीतर पूजा खूप आवडीने गोड पदार्थ बनवते आणि तितक्याच आवडीने मी ते खात नाही. काय हम्म काजू बदाम पाहिजे? घे घे. गोलू पाहिजे, गोलू कुठे? अरे ती काय रिअल कॅट आहे बेटा तसं बोलवायला? तुझ्या समोर बुग्गूचा आपण पिगी बँक ठेवलाय, तर पिगी बँक वरच्या कॅटला बुग्गू तिथून बोलवते. तिथून येणार आहे कॅट? नाही ना, मग कशाला तसं कर. जा अरे मेरा हा घेऊन ये. शाबाश. अरे बापरे बापरे, किती फिरवणार. हा बापरे, झालंय काय घाबरायला तुम्हाला? घाबरा. हा very good very good. Persian cat घ्यायची आपण? नको ना? मम्माला विचार कॅट घ्यायची का?
गरम आहे बट्टू, गरम आहे.
काय तुझं डोकं?
या. बघ ना ती बघ तर.
अरे वा, भव्याचा ब्रेकफास्ट आला अम्माकडून. तर फ्रेंड्स, मगाशी पूजाचा प्रयत्न चालू होता डोसा बनवायचा. डोसा तर ती परफेक्ट बनवते, बट मसाला डोसा तिने ट्राय केला, बट तो मेलेला डोसा झाला. आणि पण छान आहे टेस्टला, टेस्ट वाईज छान आहे.
मे हा पण मेलेला झाला.
नाही तो अजून टेस्ट नाही गेला, पहिला हा तरी संपवू दे.
तुला आवडलं बेटा? बट टेस्टी लागतो पूजा डोसा, सिरियसली. काय बेटा, त्याला पण भरवायचा? ऑय जिवंत होईल बेटा हे खाऊन. एक छोटा घास जिराफीला खाल्ला, हे बघ घास गेला. त्याला शाबाश कर, शाबाश. भाव्याला भरवायचं तर आजकाल फ्रेंड्स तिच्या पाठी पाठी जावं लागतं. शाबाश शाबाश बेटा, हम्म, शाबाश शाबाश.
अरे बाबा काय झालं? हर्षने काय केलं? काय केलं हर्षने? मारलं? मी केलं?
खातच नाही तर ही करणार, आता काय करणार? खाऊन घे ना बेटा सगळा.
मारू त्याला? काठी कोण आहे त्याला मारायला?
बेटा खाल्ल्याशिवाय उठायचं नाही सांगितलंय ना तुला.
काठी आहे ना?
नाही संपला अजून, बाकी आहे.
अरे हे काय प्रॉब्लेम आहे कळत नाही मला.
खूप वेळा असं सांगितलंय की जेवण, अरे जिओचा काहीतरी फॉल्ट आहे पूजा टीव्ही वरती नाही होते ते.
लावलं
जिओ सिनेमा फ्रेंड्स आपण टीव्ही वरती लावला, एपिसोड चालू करायला एपिसोड चालू करायला जातो आपण बिग बॉसचा, लगेच चॅनल बंद होता आणि नॉर्मल स्क्रीनवरती येतो टीव्ही.
आणि ला thank you.
बरं मी विचारला देखील होता, एवढा आवडीने गोड पदार्थ कोणासाठी बनतोय? महा मारे पुढे का ठेवलाय?
खाया था. बात करने से क्या फायदा ना, वो काम होना चाहिए ना, इसके वजह से तो कॉल करते हैं ना. मतलब अभी आप अवेलेबल नहीं हो.
बेटा अम्मा बोलते
ओके ठीक है,
काय आलं नाही आपण काय बोलतो?
अभी हम कॉल पे बात करके ये करके रख देते हैं, फिर कल आते हैं हम.
अरे काय ऍक्च्युली आपल्या इथं ना जवळपास ना तर स्टोर आहे, म्हणजे जास्त मोठं काय सामान भेटत नाही. त्यात कार्पेंटर आणि इलेक्ट्रिशियनचं इतकं इथं हे आहे की आता हे सकाळपासून चौथ बघू लागलं बेटा डोळ्याला. सकाळपासून हा चौथा कार्पेंटर आहे ज्याला आपण कोशिश प्रयत्न करतोय घरी बोलवण्याचा. त्यात एक समजा पूजानी असंच खालतून आवाज दिला होता दुपारी, तो एक कार्पेंटर. तिथे काय बोलले
एक तर येतो बोलला होता, अजून आला नाहीये. त्याला कॉल करते तो उचलत नाहीये. दुसरा कोण आहे ते आपल्या बिल्डिंग मधले, ते तर कॉलच उचलत नाही. तर
नाहीये फ्रेंड्स. आता ते जो काल झोका आणलेला पूजाने, काल जो ऑर्डर केला होता झोका, तो बसवायचा आहे वरती, परत एक दोन फ्रेम बसवायची आहे. तर मी विचार केला मीच टूल्स घेतो आता, मी मी पण सर्टिफाईड फिटर आहे, बट नाही आता सध्या आपले माझी वाईफ नाही आहे रेडी ड्रिल मशीन वगैरे सगळं घ्यायला, है ना?
वाईफ का नाही रेडी आहे ते पण सांग ना.
का मला मलाच नाही माहिती का.
सगळ्या गोष्टी हवऱ्यासारख्या घ्यायच्या असतात, पण त्याचा फायदा काहीच नसतो.
सुरुवातीला घेतानाच गोष्ट जर कोणी असं बोलणार असेल तर मग त्या गोष्टींची सुरुवात कशी होणार? आता कार्पेंटर आज नाही जर झालं तर मग ते उद्यावर जाणार परत, हे ते खूप डिमांड आहे फ्रेंड. म्हणजे तो आपलं असं वाटतं की मीच कार्पेंटिंगचा, इलेक्ट्रिशियनचा, प्लंबिंगचा हे तिन्ही कोर्स करू एका दोन महिन्यात पटकन. असे नसतात एक दोन महिन्यात, पण असे बेसिक वाले शिकून घ्यावे आणि स्वतःच घरात कामी येतील त्या सगळ्या गोष्टी करायला. ह्यांना फोन कर, त्यांना फोन कर, अर्बन कंपनी हे ते वगैरे वगैरे नको. बीन बॅगचा आता वापर बघा, त्या लॅडर सारखा होतो बीन बॅगचा वापर. हा. म्हणजे आता इथे पण आपल्याला लक्ष द्यावं लागणार आहे. अरे बापरे, ठसका लागला, ठसका लागला. काय बनवते पूजा ठसक्याचा? पिटी?
रिक्षा म्हणजे चला घरी चला घरी चला.
हम्म नाही चला,
माझी चॅनल आहे ना, तू माझी चॅनल आहे ना.
काय चावी पाहिजे रे तिला. नको बेटा नको, चावी नको. सगळ्यांच मम्मी आली होती घरी, मार्केटमध्ये गेली होती थोडंफार शॉपिंग बिपिंग करायला. जाता आता बुब्बूला बघायचं होतं तर मम्मी आली, भेटली, निघते थोड्या वेळात.
माझी लाडली
चला चला
हे तुझ्याकडे ठेव.
ते मम्मी मी घेतो तिला, काम होणार थांब. हो बाय बाय.
ओके बेटा, बाय
आजीला दादा करा.
बाय बेटा, बाय.
जा जा जा. फोन घेतलाय का मम्मी? जा सांभाळून जा. आजी गेली बेटा घरी, आजीला घरी जायचं होतं ना. पोचली ना व्यवस्थित?
हा हो हा बाळा, ठीक आहे बाळा, बाळा बाय.
हा ठीक आहे ठीक आहे, बाय. बाय मम्मी पोचली फ्रेंड्स घरी. आता एवढंच की आपण जरा फ्रेश होऊन घेऊ, थोडंसं गरम होतंय आता. बुगुडी झाली आहे फ्रेश, पोजडी पण झाली आहे फ्रेश.
मला फ्रेश व्हायचं, मी इथे झोपण्याची
काय बेटा?
दूध पूर्ण पियाली ते सांगते ती.
अरे सिरियसली तू सगळं दूध पिली, सगळं दूध पिली. व्हेरी गुड बेटा. सगळं दूध बघा फ्रेंड्स, सगळं दूध पिलं बुग्गूने. एवढंच की एक गोष्ट राहून गेली ती म्हणजे आपला म्हणजे जो काल ऍक्च्युली झोका आला होता तो आज बसवून
तो कारपेंटर यार, इकडे कारपेंटर एक भेटत नाहीये.
ते बघ ती आवाज देते.
आणि ही आणि ही आणि ही आणि ही
हा अरे काय हा अच्छा का गाल का चिपकवते बेटा त्याला. हम्म आता कार्पेंटरचं उद्या बघू आपण, कंपनीवरून विचार केलेला करायला, बट म्हटलं जरा बघू जवळपास कोणी आहे का जवळ.
का पटकन येईल तो असं पण
हम्म तर ठीक आहे, ऍटलीस्ट आपण झोका बघून घेऊ काल आणलेला तो आता सध्या इथे. तर here it is बुग्गूचा झोका. तुला आवडला बेटा?
लावायचंय कधी त्याच्यात ते बसलं नाही कधी.
आणि तो इथे लागणार आहे फ्रेंड, म्हणजे इथं भाग बसल्या बसल्या टीव्हीत बघेल.
तुला मी दाखव एक एक्झाम्पल दाखवू का लावून?
हम्म इथं अनबॉक्सिंग तिथे चालू झाली. कितीला पडला आपल्याला झोका आणि कशावरून?
नऊशे. फ्लिपकार्ट.
पूजा.
आणतो झोका.
अरे वा,
बापरे, हा लय वरती गेला, आपल्याला ना खाली घ्यावा लागणार आहे.
अरे वा, बुग्गूच्या नवीन नवीन झोका. अरे वा, अरे वा, हा हा.
टिक्की चिक्की टिक्की चिक्की.
तर फ्रेंड्स असा काय झोका आहे.
हाईट सेम तशीच आहे ना तिकडे पण.
हम्म, त्या साईडची हाईट सेम आहे.
आपल्याला अजून एक तेवढी साईज आणावी लागणार.
नाही, आपण जे लास्ट टाइम आणलं होतं ना त्याच्यामध्ये बघशील तर त्याला साखळ्या आहेत त्या.
अरे ते आणलं होतं ते हेच आणलंय फक्त,
हा मग ते नाही, त्याच्यासोबत पूजा अजून काहीतरी खेळ हे होतं,
तेवढेच आहे, हेच आहे ते.
तेवढंच आहे.
हा
असे दोन हुक दिले होते. हे बघ, हे बघ, हे बघ, हे वाला आहे ना, हे आतमध्ये खड्डा करून ते वरती अजून हे आपण ड्रिल मारून घेणार आहे आणि ते हुक खाली लटकणार आहे.
तरी पण साईज जरा खाली पाहिजेच पण.
हे बघ, एवढी एवढी पर्यंत तरी येईल. एवढं
नाही नाही, पाय तिचा असा गेला पाहिजे.
कुठे जमिनीवर?
हा एवढा तिच्या हाईट प्रमाणे एवढी अशी पाहिजे झोका इथे खाली पाहिजे.
अरे मग कशाला झोका कशाला पाहिजे तो?
नाही नाही, ती ती बघ, ती बघ, ती कशी करणार, तेवढा खाली पाहिजे तो, माहितीये तुला?
नाही, मी पकडलंय रे, मी पकडलंय. आता अशी उभी राहील म्हणून.
हा खाली ती उठून ती उठून बसू शकते, उठून चढू शकते, एवढ्या हाईटचा हवाय तो.
अरे पूजा मग ठीक आहे, मग आता काय
झोका करू, झोका करू, उठा, झोका हवाय.
बापरे. अरे वा, तुला आवडलं बेटा? आवडलं तुला? चला चला, उठा बेटा उठा.
तर तिकडे लावूया आपण, बाहेर लावूया, बाहेर. चल मी बाहेर लावते, बाहेर लावते, बाहेर लावते ना भटू.
मी मी उचलतो, चल झोका, चला बाहेर. तर हे काय नवीनच हम्म पाळण्याची आवड. गार्डन मध्ये गेलो तर याच पाळण्यासाठी पूजा.
रडली, रडायची. चल ये. एक सेकंड, एक सेकंड, सरळ बसवते, पिलो ठेवते, पिलो आणूया, पिलो मागे, पिलो आणूया ना आपण. ये या.
फ्रेंड्सचं नाव सांगू? फ्रेंड्स आहे बघा, फ्रेंड्स भाव्या बघा. आरामात आरामात आरामात.
बाबा.
होतं ते का? व्हेरी गुड. तू इथं बसवणार आहे?
हा मग कुठे, म्हणजे इकडे ये जरा, दरवाजा उघडल्यावर लागलं नाही पाहिजे.
ते बघ, खाली बघ, खाली बघ, खाली बघ, खाली बघ, खाली बघ.
वरती जरा वरती पकड, जरा वरती पकड. हा हा आता बसव, आता बसव.
बेटा इतका आवडलाय तुला झोका? बस.
वन, पाठी चला बेटा.
मागे सरक, मागे सरक, मागे सरक.
One two three, ton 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 ton. हा, एकदम खाली, एकदम खाली. ओके. तर या झोक्याला आपण इन्स्टॉल करण्यासाठी वेट केला आज कार्पेंटरचा, बट he didn't arrive. ठीक आहे, उद्या बघू. कालच्या ब्लॉग मध्ये तुम्ही बघितलं की ऑलरेडी माझ्या ब्लॉग मध्ये हे नाही सांगितलं की जॉब कोणता आहे आणि काय येतो. एवढं पण आपण मेन्शन केलं होतं की दोन हजार तेवीस मध्ये पूजाने ते अप्लाय केलं होतं आणि काल त्याचा कॉल आला होता. अगोदर पण आला होता, बट ते नाही म्हणून सांगितलेलं. काय काढायचंय का?
नाही, एसी लावायची आता, एसी लावून झोपायचं आता. दहा दहा
हम्म. आले आले बापले, व्हेरी गुड बेटा. मला नको बेटा, मला घाम आलाय, घाम आलाय बेटा. नको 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 जाणं, नको जाणं, नको.
दे दे.
अरे डोळ्याला पब्लिक बेटा, डॅडाला नको, डॅडाला घाम येतोय बेटा.
नाही दे. हे बाबू बाबू, हाताची घे, हाताची घे, डाडाची बघ, हाताची घे.
टॉवेल दे, टॉवेल दे, टॉवेल दे. हा ठीक ठीक, thank you बेटी. आता तोंड पुसा, तोंड पुसा. नको बेटा. हम्म.
बटू बटू किती, बटू किती.
हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड
आमची ट्रिक बघ, हात दे.
बेटा. ठेवायला पाहिजे, ठेवायला पाहिजे. उद्या बसू, उद्या बसू आपण उद्या. चला गुड नाईट करा, झोकायला गुड नाईट करा. Good night, good night, good night बोलायला. थांब बेटा, बेटा दोन मिनिटं थांब, दोन मिनिटं. मम्माकडे जायचं. मम्मा फ्रेंड्स बघतात, फ्रेंड्स बघतात तेव्हा, तेव्हा फ्रेंड्स बघतात. थांब थांब थांब.
पिशवी सरळ कर ना ती पहिले आधी.
काय बेटा, बेटा उद्या उद्या मी कार्पेंटरला बोलवतो काही करून आणि आपण उद्या ते करून घेऊया. ओके, सॉरी बेटा, सॉरी सॉरी बेटा, सॉरी.
दोन दिवस बोलवते हर्ष, त्या कार्पेंटरला बोलव, कार्पेंटरला बोलव.
अरे पूजा नाही येत, काय करणार? आपल्या बिल्डिंग मध्ये पण आहेत ना सोसायटीमध्ये, बट त्यांचं असं आहे की ते येतील येतील येतील, बट
काठी घेतलं नाही आता तुला मारायला तिने.
<laughs>
आता हर्षने तिथे झोका ठेवून दिलाय आणि भाव्या ते विसरलीये झोक्याबद्दल. आणि हर्ष तू सरळ ठेव यार, कसा ठेवलायस यार?
अरे गोल गोष्ट कशी सरळ ठेवणार?
सरकव ना जरा आतमध्ये तो बरोबर. मी कसा ठेवला होता जरा पद्धतशीर,
बस पद्धतशीर, पक्का लक्षात आहे, पद्धतशीर.
पद्धतशीरच होत. काय बटू,
<laughs>
बॅट बॉल, बॉल कुठे?
बॅटिंग बॅटिंग करते.
बॉल कुठे?
One two three four. Clap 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 clap.
अरे झोपा, एक झोका एक झोका.
नाही, पूजाकडून सॉन्ग ऑफ the day. पुढचं काय?
ए माहित नाही.
हम्म, तरी ठीक आहे. That was also good. पालने में हरदम वो झूमती रहे.
ए एड्या ए, त्यापेक्षा सुटेबल ते वालच होत. एक झोका एक झोका.
काय बेटा, ते पण आहे, पण त्याच्या पुढची लाईन येते
तू बोल ना, तुला आठवण येत असेल ना.
मला नाही आठवण येते. ते मुस्कुराते संगीत की तरह वो तो रा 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 रू.
शी शी, तिथे एवढं लगेच खराब.
हे बघा फ्रेंड्स, कपाटावरती ना बुकुडीने खूप काय काय अशा गोष्टी मारून आहे बघा. ह्याचं पेंट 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 थोडं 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 थोडंसं घालवलं. कोण ठीक करणार ते?
डॅडा मम्मा आहेत.
कोण ठीक करणार? हे बघा. इतका वेळ दिलात फ्रेंड्स व्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण उद्या लवकर नवीन व्लॉग मध्ये.
Bye bye.
Thank you so much for watching. Take care, bye. पाऊस चालू झाला फ्रेंड्स रात्रीचा. आणि हा बेटा, हा पाऊस आला. पावसात भिजायची तुला? पावसात भिजायच्या नको ना?